अँटी करप्शन ब्युरोच्या ऑफिसमध्ये आता मी सगळीच्या सगळी माहिती जी कृषी घोटाळ्याची होती, ऑफिस ऑफ प्रॉफिटची होती, त्याचं पेपर बाय पेपर मी त्या सगळ्या आयोजना, 2 आयोज त्यांनी असाइन केल्या, त्याच्यासाठी त्यांना ती पूर्ण माहिती एक्सप्लेन केली. आणि आताच्या स्टेटमेंट अजून दिलंच गेलं नाहीये, त्याच्यासाठी आता मी मंगळवारी येते असं त्यांना सांगितलंय. पण पूर्ण स्कॅम कसा झालाय, काय झालाय, कोणाला थेट फायदा झाला, टेंडरिंग प्रोसेस कसा चुकीचा होता, त्याच्यात कसे बदल घडवून आणण्यात आले होते, या सगळ्या गोष्टी मी आता मांडल्या आहेत. आणि या व्यतिरिक्त मी ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये मग त्यांच्या व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस असो, टर्टल लॉजिस्टिक्स असो, त्या सगळ्या कंपन्यांची माहिती दिली. जगमित्र शुगरमध्ये पैसे कसे वळवण्यात आले व्यंकटेश्वरामधनं, या सगळ्या गोष्टींची माहिती देखील दिली. कायद्याच्या बाहेर जाऊन या गोष्टी कशा केल्या गेल्या याची देखील माहिती दिली. आताच्या घटकेला त्यांच्याकडनं अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद मिळाला आहे. पण नेहमीच असं होतं की आपण सगळी आपली माहिती जीव ओतून त्यांना देतो, पण जर वरनं त्यांना ऑर्डर झाल्या की किंवा या फाईल्सचे पुन्हा आपण जसं म्हणतो वापर केले जातात, तसे वापर होऊ नये एवढीच माझी खरंच इच्छा आहे. कारण सिंचन घोटाळ्यात देखील मी इथे आले होते, MAHARASHTRA सदन घोटाळ्यात देखील मी इथे आले होते, ऑफिस तेव्हा डिस्प्रपोर्शनेट ॲसेट्सची जी केस होती भुजबळांची तेव्हा देखील मी इथे आले होते. पण प्रत्येक वेळेस एवढा जीव ओतून आपण 4, 4.5, 5 तास सगळी माहिती देतो, पण त्यातनं निष्पन्न जेव्हा चार्जशीट झाल्यानंतर, जेल झाल्यानंतर सुद्धा केसेस बंद केल्या जातात, खूप त्रास होतो. आता तरी तसं होऊ नये अशी अपेक्षा आहे. धनंजय मुंडेंनी <coughs> ज्या ज्या चुकीच्या गोष्टी केल्या आहेत त्याची शिक्षा त्यांना झालीच पाहिजे आणि त्यासाठी माझे होतील तेवढे जीवतोड प्रयत्न मी करणार आहे. पुढे आता परमेश्वराच्या हातात आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे, बघू.
काही सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्यावर कुठल्या प्रकारचा दबाव अँटी करप्शन ब्युरोकडून आहे का? कारण आता अशी पण माहिती समोर येते की 2 दिवसामध्ये सगळे पुरावे सादर करा, अन्यथा हे प्रकरणच निकाली काढू, असा काहीसा दबाव तुमच्यावर होता.
मी नाही, आता कसं झालं, मला तेव्हा जेव्हा ते परवा पत्र मिळालं आणि वाचून मला खरंच धक्का बसला की मी 2 महिन्यापूर्वी त्यांना जी माहिती पाठवली त्याच्यावर मला जर बोलवण्यात आलं आणि 2 दिवसात हजर व्हा नाही तर तुमचा अर्ज निकाली काढण्यात येईल, तर पहिला गेल्या गेल्या प्रश्न मी हाच विचारला की असं पत्र तुम्ही का पाठवलं? <coughs> त्यांचं असं म्हणणं होतं हा आमचा स्टँडर्ड फॉर्मॅट आहे आणि त्याच्यात चुकून हे मिस्टेक झाली असं आम्हाला म्हणायचं नव्हतं, तर आम्ही तुमची माफी मागतो, हे 2 दिवसात या आणि नाहीतर निकाली काढण्यात येईल, हा आमचा स्टँडर्ड फॉर्मॅट आहे आणि हे खरं असं पाठवायला नको होतं, असं त्यांचं म्हणणं होतं.
काही एक म्हण आहे, राम का नाम बदनाम. आता विपश्यना केंद्रात गेल्यानंतर धनंजय मुंडे रामकुंडावर आज गेलेले आहेत, तुमची प्रतिक्रिया?
ते आता कुठे जातील, काय करतील, आता परमेश्वर म्हणजे एका रामाच्याच नाही 32 कोटी देव आहेत, त्या सगळ्या देवांना देखील ते आता ते मागतील त्यांच्याकडनं सुद्धा की काही सहकार्य व्हावं त्यांना. पण आत्ताच्या घटकेला मी एवढंच सांगू शकते, जर अँटी करप्शन ब्युरोनी योग्य ती कारवाई केली तर याच्यातनं धनंजय मुंडे वाचत नाहीत. आता त्यांना शासकीय मेहरबानी झाली तर प्रशासनाची मेहरबानी झाली तर मला माहित नाही, पण आज जी मी माहिती दिली आहे ती ओपन अँड शट आहे, त्याच्यात काहीच डाऊट
ताई, आज रामकुंडावर आल्यानंतर धनंजय मुंडेंना माध्यमांनी प्रश्न विचारले, पण त्यांनी झिप it असं ऍक्शन करून जे ते मी बोलणार नाही आणि त्यांनी
अशा पद्धतीचे भाव.
नाही. त्यांनी आता झिप बाय माउथ असं जर काही केलं
मुंडेंना माध्यमांनी प्रश्न विचारले, पण त्यांनी झिप it असं ऍक्शन करून जे ते मी बोलणार नाही आणि त्यांनी झिप it केलेलं आहे असं एकंदरीत ऍक्शन केलं.
अशा पद्धतीचे भाव.
नाही, त्यांनी आता झिप बाय माउथ असं जर काही केलं असेल, झिपिट वगैरे म्हणाले असतील तर त्याच्यावर मी काय बोलणार. कारण तुम्हाला आठवत असेल, ज्या दिवशी मी कृषी घोटाळा पूर्ण एक्सपोज केलेला त्याच्यानंतर माझ्या नंतर लगेचच त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याच्यात त्यांनी सगळ्याच्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत असं मांडलं होतं. मला वाटेल ती त्यांनी टोपणनावं देखील दिली होती. तर आज ती वेळ आलेली आहे की खरं काय आहे ते आता शासनाकडे या पेपरद्वारे नक्कीच पोचलेलं असेल.
नाही, पण एसीबी त्यांना अनझिप करेल असं म्हणा.
आता त्यांना याच्यात हे द्यायला, प्रत्येक गोष्टीत त्यांना पुरावे द्यायला नक्कीच यायला लागणार आहे. पण आता पुढे पहिलं तर पहिली स्टेप काय आहे की अँटी करप्शन ब्युरोनी परवानगी मागायची असते. तर आता माझे जे पेपर्स आहेत ते त्यांनी घेतले. आता माझं स्टेटमेंट झाल्यानंतर दोन्ही गोष्टी लावून त्यांना सरकारकडे परवानगी मागायची असते की यांच्यावर कारवाई करायची की नाही. तिथे जर त्यांना परवानगी मिळाली तर पुढची चौकशी होणार आहे, नाहीतर आता त्यांना जर वरनं आराम मिळाला तर काय होईल मला माहित नाही.
नाही, ताई, एक महत्वाचा प्रश्न आहे.
पण ताई
सुपेकर यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की जे धसांनी आरोप केले त्या आरोपांमध्ये काही तथ्य नाहीये, याकडे तुम्ही कसं पाहता?
आता प्रत्येक गोष्ट जर आपण बघितली, धनंजय मुंडे देखील म्हणाले होते की आरोपात तथ्य नाही. ते 4 मार्चला म्हणाले होते की ते माझ्या विरुद्ध डिफेमेशनची कारवाई करणार आहेत. आज तगायत मला त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची नोटीस नाही आली. सुपेकर सुद्धा म्हणाले, त्यांच्या विरुद्ध जेव्हा मी बोलले, एक एक पेपर दिले, त्यानंतर सुद्धा ते पण म्हणाले की मी डिफेमेशनची नोटीस पाठवीन. आजपर्यंत मला काही आलेली नाही आहेत. आज सुरेश धसांनी त्यांच्यावर जे आरोप केले आहेत, हे आरोप एक्झॅक्टली आज शब्दात मला देखील कळवण्यात आले होते की आत्ता जी कराडची सरबराई जी होतीये जेलमध्ये, ती सरबराई त्यांना सुपेकरच करून देत आहेत आणि त्यांच्याच मेहरबानीनी बीडच्या कारागृहात आरामात जे राहत आहेत, याही सगळी माहिती मला पण मिळाली होती. आणि जी आज धसांनी मांडली आहे की पोलीस यंत्रणेकडनं म्हणजे कारागृहाकडनं तिथल्या गुन्हेगारांकडनं 300 कोटीची त्यांनी मागणी केली आहे असं त्यांनी काही विधान केलं असं मला तुमच्याच माध्यमातून कळतंय.
तर बघू आता पुढे ज्या ज्या गोष्टी आहेत, मी जेव्हा बोलते तेव्हा मी सबस्टॅन्शिएट करते, जसा मी बोललेलं त्यांनी सबस्टॅन्शिएट करावं.
ताई, ज्या पद्धतीने ते ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा मांडलेला, आढळून आलंय का ऑफिस ऑफ प्रॉफिट नेमकं झालंय या ठिकाणी?
मी जे दिलंय ते बॅलन्स शीट सकट दिलेलं आहे आणि या 3 कंपन्याचं दिलंय, त्याच्यापैकी 2 कंपन्यामध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिट होतं, हा एक भाग झाला. पण कृषी घोटाळा मंत्री असताना इतका मोठा जो केला, ज्याच्यात पहिल्या टप्प्यात 341 कोटीपैकी 161 कोटी 162 कोटी खाल्ले गेलेत आणि त्याचा ऑनलाईन किमतीप्रमाणे मी जर काढलंय तर त्याचं जर 4 बॉटल मी घेतल्या आणि मला 92 रुपयाला पडल्या आणि जर सरकारने 19,68,000 जर 220 रुपयांनी घेतल्या तर हा स्कॅम नाही तर याला दुसरं काय म्हणायचं?
त्याचबरोबर विट्स प्रकरणात संजय शिरसाट यांच्यावर टीका केली होती, आरोप केले होते. त्यांनी संजय शिरसाट यांनी सुरुवातीला म्हटलं होतं की यामध्ये केवळ माझा मुलगा नाही तर 5 पार्टनर आहेत. परंतु आता जी कागदपत्र आहेत, आमदार दानवेंनी केलेली कागदपत्र आहेत, त्यामध्ये मात्र केवळ संजय शिरसाट यांचा मुलगा आणि त्यांची पत्नी अशी दोघांचीच कागदपत्र जे पार्टनर आहेत आणि हे दोघंच हॉटेल विकत घेत असल्याचं दिसून येतं.
ही सगळी माणसं उठता बसता फक्त आणि फक्त खोटं बोलतात, एकही माणसाचे. म्हणून मी म्हटलं की मला विट्सचे कागदपत्र ज्या दिवशी मिळतील त्याचा किस पाडून मी दाखवून देईन की यांनी संजय शिरसाटांनी त्याच्यात कसा आणि किती मोठा घोटाळा केलाय. पण आत्ताच्या घटकेला मी आज सकाळी मी काही राऊतसाहेब दानवेंशी बोलणार नाही किंवा संजय राऊतांशी बोलणार नाही, म्हणून मी माध्यमांना विनंती केली आहे की त्याचे जे कागदपत्र आहेत ते माझ्यापर्यंत पोहोचवावे, त्याच्यात मी पूर्ण रिसर्च करून सगळं मांडेन एका दिवसात आणि ज्याच्यात स्पष्ट होईल की संजय शिरसाटांनी अफाट ह्याच्यात सुद्धा स्कॅम आहे. आणि हे जे टेंडरिंग प्रोसेस दाखवलं गेलं की बाबा 7 वेळा टेंडर झालं आणि आम्ही 8व्यांदा घेतलं, मराठी माणसांनी घेतलं तर त्यात काय चुकीचं झालं, हे सगळं आणि जे उठता बसता जे खोटं बोललं जातं ना त्याचा किस पाडता येईल आपल्याला.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.